आज मी आपल्या किचनमध्ये तुमच्यासाठी घेऊन आली आहे चमचमीत अशी पनीर भुर्जी. नमस्कार, आपल्या Swad Ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. अंडा भुर्जी तर तुम्ही नेहमीच खात असाल, पण आज आपण चमचमीत अशी पनीर भुर्जी कशी बनवायची ते बघून घेणार आहोत. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चमचमीत अशी पनीर भुर्जी बनवण्यासाठी इथे मी 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे आणि हे पनीर स्वच्छ असं मी कोमट पाण्यामध्ये धुवून टिश्यू पेपरनी सुकं करून घेतलेलं आहे. आणि साईडला मी कढईमध्ये तेल देखील गरम करायला ठेवलं आहे. जोपर्यंत आपलं तेल गरम होतं तोपर्यंत आपण या पनीरचं कुस्कर करून घेणार आहोत. हा कुस्कर आपण हातानेच करायचा आहे, सुरीने बारीक काप करायचे नाही. जर तुम्ही सुरीने हा पनीर कापला तर सगळे मसाले पनीरला व्यवस्थित लागत नाही आणि जर कुस्कर केला तर छान असा चमचमीत पनीर भुर्जी तयार होते. हे बघ, अशा प्रकारे हा कुस्कर करून घ्यायचा आहे. पनीर हा हाताने असा कुस्करून घेतला ना की मसाल्यांचा सगळा फ्लेवर पनीर भुर्जीमध्ये उतरतो आणि पनीर भुर्जी खायला एकदम चमचमीत लागते. अशा प्रकारे आपण कुस्कर करून घेतला आहे. साईडला कढईमध्ये तेल देखील गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी 2 मोठे बारीक चिरून कांदे घेतले होते. हे कांदे आपण लाल रंगाचे होईपर्यंत तेलामध्ये परतवून घेणार आहोत. तुम्हाला कांद्याचं प्रमाण कमी टाकायचं असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनसाठी देखील बनवायला हा उत्तम पर्याय आहे. झटपट होणारी रेसिपी आहे आणि मुलं देखील आवडीने खातील. आणि अशी पनीर भुर्जी जर तुम्ही चमचमीत करून खायला दिली तर मुलं आवडीने 2 वाड्या जास्त खातील, इतकी छान होते. हे बघा, अशा प्रकारे आपण हा जो कांदा आहे लालसर रंगाचा होईपर्यंत छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता कांदा छान असा लाल रंगाचा परतत आलेला आहे. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार आता काही मसाले ॲड करून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी 2 हिरव्या मिरच्या लांबसर अशा कापून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता हे छान असं आपण तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण 7 ते 8 कढीपत्त्याची पानं देखील टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा दूर होत नाही. आणि मी मिरच्या लांब याच्यासाठी कापलेल्या आहेत की मुलांना खाताना त्या पटकन दिसतील आणि दाताखाली येणार नाही, पण मिरच्यांचा फ्लेवर छान असा आपल्या पनीर भुर्जीमध्ये उतरेल. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर आणि फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. त्यानंतर इथे मी एक मोठा लाल रंगाचा टोमॅटो ज्याच्या बिया काढून घेतल्या आहेत आणि बारीक चिरून घेतला आहे तो आपण ह्या तेलामध्ये परतवून घेणार आहोत. टोमॅटो टाकल्यावर आपण पुन्हा एकदा छान असं हे परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये.
paneer हे बऱ्याच मुलांना आवडत नाही खायला, त्यामुळे असे चमचमीत पदार्थ त्यांना जर करून खायला दिले तर त्यांच्या पोटामध्ये पौष्टिकही जातं आणि त्यांना खाण्याची आवडही निर्माण होते. अशा प्रकारे आपण टोमॅटो देखील व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी आपण ह्यावर मीठ टाकून घेणार आहोत चवीनुसार. त्यामुळे टोमॅटो पटकन मऊ होतो आपल्या मसाल्यांमध्ये आणि त्याचा फ्लेवर देखील भाजीमध्ये छान उतरतो आणि ही पनीर भुर्जी खायलाही खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही बघू शकता इथे टोमॅटो देखील छान असा मऊसूद झालेला आहे. मी चमच्याने उचलून देखील दाखवते बघा. व्यवस्थित आता कांदा टोमॅटो तेलामध्ये परतवून झालेला आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. हळद टाकल्यानंतर इथे मी 1 चमचा घरगुती लाल मसाला आहे हा टाकून घेते आहे. मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर इथे मी 1 चमचा धणेपूड टाकून घेतलेली आहे. आपण पहिला मिरच्याही टाकल्या होत्या, ह्या लक्षात घेऊनच आपण मसाल्याचं प्रमाण टाकायचं आहे. नंतर मग हे मसाले व्यवस्थित असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. इथे एक टीप लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मसाले तेलामध्ये टाकता तेव्हा गॅस बारीक करा, नाहीतर मसाले पटकन जळून जातात. आणि जेव्हा सगळे मसाले टाकून होतात त्यानंतर गॅस फास्ट करून मसाले छान असे तेलामध्ये पटापट परतवून घ्यायचे आहेत. ते एकदा का तेलामध्ये मिक्स झाले ना का मग करपत नाही. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित असे मिक्स करायचे. आता ह्याला आपल्याला 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या मसाल्यांना छान अशी तरी सुटेल. आता आपण झाकण काढून बघूया. बघा आता छान असं मसाल्यांनी तेल देखील सोडलेलं आहे. बघा आपला कांदा, टोमॅटो, मिरची, मसाले व्यवस्थित असे तेलामध्ये आता मस्त फ्राय होऊन निघालेले आहेत. छानपैकी तेल सोडलेलं आहे. आता हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. आपले छान मसाले तेलामध्ये परतून झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आता काय करायचं माहिती का, हे जे आपण परतलेलं कांदा, टोमॅटो आणि मसाले आहेत ते असं एक साईडला कढईमध्ये साईडला करून घ्यायचं. आणि जे बाहेर तेल येतंय ना, या तेलामध्ये आपल्याला काही सिक्रेट टाकायचं आहे, ते म्हणजे बेसन. हे 2 चमचे बेसन आहे. हे बेसन आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचं. बेसन टाकल्यामुळे आपल्या पनीर भुर्जीची चव तर अप्रतिम होतेच, पण ह्याची टेस्ट जे आपण हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर खातो ना अगदी तशी पनीर भुर्जी होते किंवा त्यापेक्षाही मस्त. आपण जेव्हा हॉटेलमध्ये भाज्या खातो ना त्यामध्ये ही सिक्रेट टीक वापरली जाते. हे बेसन आहे ना व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतात, त्यामुळे भाजीचा थिकनेस देखील वाढतो आणि चवही छान लागते. अशा प्रकारे आपण हा बेसन आपल्या तेलामध्येच कढईतल्या व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आणि नंतर परतवून झाल्यानंतर आपल्या ह्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा तुम्ही बघू शकता इथे छान असं बेसन मी मिक्स करून घेते.
बेसन छान तेलामध्ये परतवून झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण ह्यामध्ये जो कुस्करून paneer ठेवला होता हाताने, तो paneer ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. paneer टाकायच्या वेळी गॅस बारीक करायची, जेणेकरून आपले जे मसाले किंवा बेसन आहे खाली बुडाशी जळणार नाहीत किंवा करपणार नाहीत. आणि paneer टाकून झाल्यानंतर मिक्स करायच्या वेळेस पुन्हा आपली गॅस वाढवायची आणि आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ह्या पनीर भुर्जीची चव इतकी छान चमचमीत पनीर भुर्जी होते ना, इतकी छान टेस्ट होते ना की तुम्ही हॉटेलची चव पण विसराल. paneer छान आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता paneer मिक्स झाल्यानंतर यावर थोडी आपण कोथिंबीर भुरभुरून घेणार आहोत आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपण 1-2 मिनटं फक्त झाकण ठेवून वाफ आणणार आहोत. पण आता झाकण काढून बघूया, तुम्हाला दाखवते. बघा किती छान तरी सुटलेली आहे. बघा चमचमीत आणि झणझणीत आपली पनीर भुर्जी रेडी आहे. आपण पुन्हा या भुर्जीला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ, म्हणजे जी तरी आली आहे ती व्यवस्थित अशी मिक्स होऊन जाईल. पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देते, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता थोडी यावर कोथिंबीर टाकून घेऊ आणि ही खाण्यासाठी आपली चमचमीत झणझणीत पनीर भुर्जी रेडी आहे. आता आपली चमचमीत पनीर भुर्जी सर्व करून घेऊया. मी इथे ब्रेड बरोबर सर्व करते, तुम्हाला आवडल्यास तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर सर्व केली तरी देखील चालेल. आणि थोडीशी यावर आपण कोथिंबीर भुरभुरून घेणार आहोत आता.